नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता इकडे भुवनेश्वरी धनाजीला म्हणत असते, धनाजी आवरलंस का? अगं शांते ये, ववाळीचं ताट घेऊन ये. आता इकडे चारोहासला डाऊट येतो. चारोहास वेगळाच बघत असतो भुवनेश्वरीकडे. तर आता इकडे आजी लगेच म्हणते, काय गं भुवे, एवढी तयारी कशासाठी? भुवनेश्वरी लगेच म्हणते, अहो आता घरची सुनबाई येणार, त्यासाठी एवढी तयारी चालू आहे. त्यांच्या स्वागतासाठी घरची लक्ष्मी घराबाहेर आहे, मग त्यांना इकडे यायला नको का? तर आता त्या येणार आहे. अगं आजी लगेच म्हणते, अगं हो, तिची आई भेटली होती आम्हाला, आम्हाला त्या तेव्हाच म्हटल्या की सुनबा अक्षरा ही घरी गेली आहे ते, तर अजून आले नाही. आम्हाला वाटलं अजूनपर्यंत तर ती घरी आली असेल. तर त्यावर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, अगं आई, अधिपतीला आम्ही सकाळीच धाडले, मग आता घरची लक्ष्मी एक बाहेर थोडी राहणार. आम्ही सकाळीच त्यांना म्हटलो की जावं भुवन आ अक्षराबाईला घरी घेऊन या, घरच्या सुनबाईला घरी घेऊन या. तर आता अधिपती गेले होते त्यांना आणायला. चारोहास लगेच म्हणतो, खरं की काय? अहो तुमचा काही डाव तर नाही ना? तर त्यावर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, अहो काय ऐकता, अहो मी खरंच आता अधिपतीला सकाळीच धाडले. त्यावर आता दुर्गी लगेच म्हणते, अहो तुम्ही असा का ताईवर संशय घेता? अहो ताई खरंच खूप मोठ्या मनाची आहे. ताईनेच आता अधिपतींना धाडले तिला घरी घेऊन येण्यासाठी, आणि प्रत्येक वेळेस तुम्हीच असं म्हणता. तर आता चारोहास लगेच म्हणतो, दुर्गे तू तर गपच बस, स्वतःचं प्रपंचाचं वाटोळं केलं आणि इकडे आली आहे दुसऱ्याच्या प्रपंचाचं वाटोळं करायला. इकडे भुवनेश्वरी लगेच म्हणते, दुर्गे बघत काय बसली, जा ताट घेऊन ये. अगं येतीलच आता अधिपती सुनबाईला घरी घेऊन. इकडे आता अक्षरा आणि मदन हे बोलत असतात. मदन म्हण म्हणत असतो, काय गं तुम्हाला ओळखलं नाही? अरे फोनवर नाही ओळखलं, आता तू फार चेंज झाला आहे. आणि काय रे मॅड, यायचं होतं भारतामध्ये तर एक कॉल तर करायचा ना, तर अचानक आलास. आणि त्यावर आता तो लगेच म्हणतो, अक्ष कशी आहेस तू? तर अक्षरा म्हणते, हो मी ठीक आहे, पण वाटत नाही गं तू खूप बदललीस. अरे मदन, अरे तू पण खूप बदलला, अरे मला एकदा कॉल तर करायचा. तेवढ्यातच आता बाबा येतात आणि बाबा म्हणू लागतात, चल अक्षू रिक्षा भेटली. पण आता मदन त्यांना बघून म्हणतो, बाबा काय झालं तुमच्या डोक्याला, एवढं रक्त कसं? नाही नाही ठीक आहे. तर आता बाबा लगेच म्हणतात, अगं अक्षू कोण आहेस हा? तर आता त्यावर अक्षरा म्हणते, बाबा तुम्ही ओळखलं नाही का? अहो हा मदन, माझ्या शाळेचा मित्र. तर आता अरे हा मदन, अरे ओळखलं ना, तुला कसं विसरेल मी?
कधी आलास आणि कसा आहे, बरं आहेस ना? तर आता मदन लगेच म्हणतो, हो बाबा ठीक आहे. आणि अक्षू, असं कळालं की तुझं लग्न झालंय, ते कसं आहेस, ठीक आहेस ना गं तू? आणि काय गं, कसं आहेस तुझं मॅरेज लाईफ? आणि हो, तुला मला एक फोनसुद्धा करता आला नाही, एक पत्रिकासुद्धा पाठवता आली नाही. त्यावर आता अक्षरा लगेच म्हणते, अरे तू बाहेर राहतोस, मग मी तुला सांग बरं कशी पत्रिका पाठवायची? त्यावर आता मदन लगेच म्हणतो, अगं फोनवर सगळं करता येतं, मग तू नाही फोन केला मला. त्यावर आता बाबांचा चेहरा फार पडलेला असतो. अक्षरा बाबांच्या तोंडाकडे बघते आणि तिला फार वाईट वाटतं. त्यावर आता तू लगेच म्हणतो, तुझी मॅरेज लाईफ कशी आहे, ठीक आहे ना, सगळं व्यवस्थित आहे ना? तर मित्रांनो, आता अक्षरा सांगेल का मदनला?